Hadapsar परिसरात कॉफी शॉपच्या नावाखाली प्लायवूडने तयार केलेल्या कंपार्टमेंटमध्ये तरुण तरुणींना अश्लील कृत्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या छाप्यात कॉफी शॉपमध्ये कॉफी बनवण्याचे कोणतेही साहित्य सापडले नसल्याने हडपसर पोलिसांनी या प्रकरणी चौघा कॉफी शॉप चालकांवर कारवाई करत त्यांना अटक केली. ही कारवाई मांजरी रोडवरील महादेवनगर येथील अण्णासाहेब मगर कॉलेजजवळील अथर्व एव्हन्यू इमारतीत करण्यात आली. लाईव्ह केक शॉपचे वेदांत मदने, डिलाईट कॅफेचा अजय गुप्ता, कॅफे कॉफी फिक्सचा जीवन सावंत आणि कॅप्टन कॅफेचा अजय जाधव अशी अटक करण्यात आलेल्या चौघांची नावं. या प्रकरणी पोलीस अंमलदार स्वप्नील भुजबळ यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कॉफी शॉपच्या नावाखाली चार ठिकाणी एकूण एकोणतीस प्लायवूडच्या कंपार्टमेंट तयार करण्यात आले होते. हे सर्व कंपार्टमेंट पडदे लावून पूर्णपणे अंधारात ठेवण्यात आलेले होते. येथे शाळा आणि कॉलेजमधील तरुण तरुणींना प्रवेश दिला जात होता. अश्लील चाळ्यांसाठी जागा भाड्याने दिली जात होती. दरम्यान सतरा मार्च दोन हजार पंचवीस ला पोलिसांनी संबंधितांना नोटीस देत असे प्रकार थांबवण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यांनी त्याची दखल न घेतल्यामुळे पुन्हा तपासणी केली असता ही कारवाई करण्यात आली. या छाप्यात कॉफी शॉपमध्ये कॉफी बनवण्याचे कोणतेही साहित्य सापडलेले नाही.
परत येणार नाही. मी इथं डायरेक्ट नाही सगळं फोडून टाकणार आल्यावर. जे आहे ते सांगतोय. हा, शाळेकरी मुली बसवायच्या नाही, त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्या वाम मार्गाला लागतात. ठीक आहे. हा, लहान लहान मुलींचं वय वय बघ, त्यांचं आयुष्य बघ, त्यांचा अभ्यास बघ, त्यांचं आयुष्य खराब होतंय या कॅफेमुळं. त्यांना तुम्ही वरती कोपरा करून देता ना, आडोसा करून देता, अंधार करून देताय ना, त्याच्यामुळे त्यांच्या जीवनात अंधार होतोय पुढे पुढे. आलं लक्षात? मला काय तुझ्याशी दुश्मनी नाही ना काही नाही, पण जो आपल्या देव देव धर्माच्या माझ्या लेकी बाळींच्या नादी लागेल त्यांच्या जीवनात ती बरबादी करायचा जो प्रयत्न करेल आम्ही ती काही घेऊन टाकणार. ती ती या ठिकाणी बसून ते नको ते व्हिडिओ फोटो फोटो वगैरे काढतात ते काय, आणि नंतर त्या मुलं ती मुलं त्या मुलींना ब्लॅकमेल सुद्धा करतात ते. कळलं तुला? हा, आता मी प्रेमाने सांगितलं नाही का, विनंती पण केली. हा, पण नेक्स्ट टाइम भाऊ मी प्रेमाने पण नाही सांगणार आणि विनंती पण नाही करणार. ठीक आहे, मी इथं सांगायला परत येणार नाही. मी इथं डायरेक्ट नाही सगळं फोडून टाकणार आल्यावर. जे आहे ते सांगतो.